काढते, लांबूनच काढ. दिसते का पण? हम्म, दिसते. कधीतरी सेंटरचं पण काढ. आपल्या सेंटरला नाही सांग.
उद्या थोडी परवा ना, सव्वीस ला. मला रजिस्टर कम्प्लीट नाही, भांगडा करा.
सरांचा बड्डे आहे, सरांचा बड्डे सेलिब्रेशन चालू आहे इथे. ते सर आहेत, हे डॉक्टर आहेत सर ना.
कुठली कंप्लीट झाली रजिस्टर तुझी?
ह्या सर्व आशा सरांचं बड्डे सेलिब्रेशन करायला जमलेत. बघा, तिकडे केक कटिंग होऊन केक खातायत सर. आणि बस मग बाकी एडिट करते नंतर.
या साईडला ते पाठचे येतात, इकडे या पाठीमागे थोडे या साईडला. हा येतोय, बाकीचे पाठचे येत नाहीत ना. थोडा थोडे असं पसरा ना, येणार मोबाईल मोठा आहे. इकडे सर पसरा असं असं हो ना, असं हो सर का म्हणजे हे येत आहेत सगळे. पाठचे आहेत ना, ह्या साईडून या. पाठचे आहेत ना, पाठचे इकडेच या, इकडे आहे. ये साइड में आ जाओ पीछे वाले, इकडे पण जागा.
सरांच्या बड्डेने आम्हाला सरां सरांचा बड्डे होता तर सरांनी आज आम्हाला पार्टी दिली. बिर्याणी आहे, व्हेज नॉनव्हेज, रायता आणि सर्व आशा तिकडं बसलेले आहेत जेवायला. कोणी इकडं कोणी तिकडं असे जेवतोय आम्ही सर्व.